पोलीस एरवी आमची व्हिडिओ शूटिंग काढू नका म्हणत सर्वसामान्यांना छळणारे, अरेरावी करणारे हेच काही पोलीस. पुण्यात गुन्हेगारी डोकं वर काढते तेव्हा कायदा सुव्यवस्था सांभाळायची जबाबदारी असणारे खाकी वर्दीतले हे काही भक्षकच असे म्हणावे लागतील, जे कायम लोकांना त्रास देतच असतात. लाच घेण्यासारख्या बेकायदेशीर प्रकरणात अडकतात तेव्हा सर्वसामान्य माणसांनी काय करावं? एका प्रकरणात आरोपी असणाऱ्या व्यक्तीला जामीन हवा होता, मात्र त्यासाठी पोलिसांकडून त्याबाबत सकारात्मक अहवाल न्यायालयात देण्यासाठी तब्बल दोन कोटी रुपयांची लाच मागणाऱ्या एका पोलीस उपनिरीक्षकाला पहिल्या हप्त्यापोटी शेहेचाळीस लाखांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं रविवारी रंगेहात अटक केली. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. पुण्यातला रास्तापेठ परिसर, उंटाड्या मारुती मंदिरासमोर एक तक्रारदार असणारे वकील महोदय हातात पन्नास लाख रुपयांची एक बॅग घेऊन उभे होते. तेव्हा तिथे एक पोलीस उपनिरीक्षक असणारा नोकरदार आपल्या खाकीचा रुबाब घेऊन येतो आणि लाचेच्या स्वरूपात मागणी केलेले पन्नास लाख रुपये स्वीकारतो. त्याच वेळी सापळा रचून असलेले पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे अधिकारी त्याला वेळीच रंगेहात पकडतात. या लाचखोर अधिकाऱ्याचं नाव आहे प्रमोद रवींद्र चिंतामणी, वय फक्त पस्तीस वर्ष, मूळचा अहिल्यानगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातल्या कर्जले हरियाळ गावचा रहिवासी, सध्या बावधन पोलीस ठाण्यात कार्यरत असून भोसरी येथील सोपान रेसिडेन्सी गंगोत्री पार्क इथं वास्तव्याला आहे. या प्रकरणातले जे तक्रारदार आहेत ते एक वकील आहेत. त्यांच्या एका अशिलाला एका आर्थिक गुन्ह्यात अटक झाली होती. आर्थिक गुन्हे शाखा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयाच्या अंतर्गत बावधन ठाण्यात हा गुन्हा नोंद होता. याचा तपास या प्रमोद रवींद्र चिंतामणी याच्याकडे होता. सदर प्रकरणात एक व्यक्ती ही न्यायालयीन कोठडीत असून त्या व्यक्तीला जामीन हवा असल्यास तो मिळवण्यासाठी पोलिसांचा सकारात्मक अहवाल, म्हणजेच हा आरोपी तपासात सहकार्य करतोय किंवा त्याचं वर्तन याबाबतचा एक रिपोर्ट पोलिसांकडून न्यायालयात दाखल झाल्यास न्यायालय त्याबाबत विचार करतो, जेणेकरून आरोपीला जामीन मिळण्यास मदत होते. हा सकारात्मक रिपोर्ट देण्यासाठी या पी एस आय महाभागानं पहिले दोन लाख रुपये मागितले. त्यामुळे तक्रारदारानं सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस ला याबाबत लाचलुचपत विभागाकडे तक्रार दिली. त्यांनी या तक्रारीची पडताळणी केली असता पडताळणीत गुन्ह्यात जामीन मिळण्यासाठी स्वतःसाठी दोन लाखाच्या प्राथमिक लाच मागणीत अचानकपणे वाढ करून दोन कोटी रुपयांची लाच या महाभागानं मागितल्याचं स्पष्ट झालं. आता एक लक्षात घ्या की कोणतीही व्यक्ती लाचलुचपत विभागाकडे जर कंप्लेंट देते तर पहिले त्याची पडताळणी होते, कारण भरपूर प्रसंग जे असे असतात, प्रकरण असे असतात ज्यात अधिकाऱ्यांना फसवण्यासाठी उगाच काहीतरी ट्रॅप लावला जातो. त्यामुळे खरंच पुढची व्यक्ती जी आहे ती लाच मागते का वगैरे याची पडताळणी जी आहे हा विभाग आधी करत असतो आणि त्यांना त्याच्यात जर समजा काही तथ्य आढळलं तर मात्र मग सापळा लावून कारवाई केली जाते. मग याच्यात काय झालं की यानं पहिले दोन लाखांची मागणी केली होती, त्याच्यानंतर त्या संबंधित व्यक्तीने तक्रार दिली. ही तक्रार खरी आहे का खोटी आहे हे समजायच्या मधल्या काळात या आरोपीनं आपली मागणी दोन लाखाची डायरेक्ट दोन कोटींवर नेऊन ठेवली आणि याचं स्पष्टीकरण त्यानं काय दिलं की एक कोटी माझ्यासाठी आणि एक कोटी माझ्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांसाठी. आता या दोन कोटी रुपये लाच द्यायचं ठरलं, त्यानं मागितली, पैकी पन्नास लाख रुपयांचा पहिला हप्ता लवकरात लवकर देऊन उर्वरित रक्कम टप्प्याटप्प्यानं देण्याचं ठरलं. दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ला मग सापळा लावण्यात आला. तक्रारदाराकडून पी एस आयनं पन्नास लाख रुपयांचा पहिला हप्ता स्वीकारताच त्याला रंगेहात अटक करण्यात आली. त्याच्या विरुद्ध समर्थ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल करण्यात आला. सध्या राज्यासह पुण्यातल्या पोलीस यंत्रणेचं हे स्वरूप तुम्हाला याबद्दल काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पाहत रहा letsupp marathi.